नमस्कार, मी अभिनेता Nilesh ghadi. rang majha vegla या कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत अशा एका महिलेला, कारण हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी आहे. 9 महिला, 9 दिवस, 9 क्षेत्रातल्या आपण त्यांना भेटणार आहोत या 9 दिवसात. तर आज आपण भेटणार आहोत राजकारणात शून्यापासून सुरुवात करणारे, आज विभाग अध्यक्ष पदापर्यंत मजल मारणारे नम्रता पवार यांना. नम्रता मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला राजकारणात यावं असं का वाटलं?
खरं तर असं काय ठरवलंच नव्हतं राजकारणात यावं वगैरे, कारण घर आणि मला एक मुलगी आहे, मुलगी आणि संसार इथपर्यंतच मी मर्यादित होते. पण नंतर असं काही म्हणजे समाजसेवेची जर आवड होतीच, पण असं काही असं म्हणजे मला एक माहिती नाही मी कशी राजकारणात आली काय वगैरे. माझे शेजारचे जेव्हा आपला पक्ष नवीन स्थापन झाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना 2006 साली, तेव्हा मला विचारण्यात आलं की आणि पहिला फॉर्म भरणारी माझ्या विभागातून मी पहिली होती, कारण राजसाहेबांवरती नितांत प्रेम आणि विद्यार्थी सेनेचं त्यांचं काम बघितलेलं, त्यांच्या कामाची पद्धत वगैरे, आणि एक आयडल म्हणून आम्ही त्यांच्याकडे नेहमी बघत असायचो. तर फॉर्म मी माझ्या ह्याच्यातून मी पहिल्यांदा विभागातून मी पहिला फॉर्म मी भरला की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कार्यकर्ती म्हणून काम करायला तयार आहे म्हणून.
क्या बात.
मग असं करता करता मला स्वतःच विचारणा करण्यात आली की तुम्ही शाखाध्यक्ष पद तुम्ही घ्याल का या प्रभाग, तेव्हा 197 प्रभाग होता आमचा, मग त्या 197च्या शाखा महिला शाखाध्यक्ष म्हणून तुम्ही काम कराल का? तर मी म्हटलं घरी म्हटलं आधी विचारलं पाहिजे, कारण माझ्या घरातल्या राजकारणात कोणीच नव्हते आणि मी पहिल्यांदाच राजकारणात जाणार, राजकारणाचा अनुभवही नाही, फक्त इच्छा होती की प्रचाराला आपण पण कधीतरी गेलं पाहिजे, पण कोणाला विचारणार, कसं करणार, कारण आमचं कोणच राजकारणात नव्हतं.
अच्छा.
मग जेव्हा इलेक्शन असायचं तेव्हा उमेदवार दरवाजात यायचा, त्यांना हाय हॅलो करायचं, त्यांना ओवाळणं, इथपर्यंतच आम्ही मर्यादित होतो. पण नंतर हळूहळू शेजारच्यांनी विचारल्यानंतर मी म्हटलं ठीक आहे आपण बघू. आणि त्याच वेळेस माझ्या सासूबाईंचं पण निधन झालेलं आणि एकटंच असल्यामुळे की काय करायचं काय नाही.
अच्छा.
मग मी मिस्टरांना विचारलं तर म्हणाले की ठीक आहे बघ, तुला जमत असेल तर तू करू शकतेस, माझा पाठिंबा आहे, असं काय नाही, पण घर सांभाळून राजकारण केलेलं मला जास्त आवडेल, मुलगी आहे मला, मुलीला सांभाळणं. म्हटलं ठीक आहे बघू, जमेल तेवढं आपण करू. मग त्या माध्यमातून मग जी सुरुवात केली, मग राजकारणात आल्यामुळे एक मला वेगळं माझं कुटुंब तर आहेतच, आज मला तिसरं कुटुंब म्हणून मिळालं, कारण माझ्या माहेरचं आईचं कुटुंब एक कुटुंब ते माझं झालं, सासरी आल्यामुळे सासरचं कुटुंब एक माझं झालं.
क्या बात.
तसंच आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शिवडी विधानसभेचे प्रत्येक पदाधिकारी पासून गटाध्यक्ष महाराष्ट्र सैनिक पर्यंत हे मी माझं कुटुंब समजते आणि आज आम्ही त्या प्रकारेच राहतो. आणि आज मी शाखाध्यक्षापासून 2013ला उपविभागाध्यक्ष आणि 2021ला विभागाध्यक्षपर्यंत मी माझ्या मेहनतीने, मी माझ्या समाजकारणात, मी राजकारण कधीच केलं नाही, मी जास्तीत जास्त समाजकारणच केलं आणि समाजकारणातून माझी कामाची पोच पावती म्हणून मला राजसाहेबांनी आणि माननीय नांदगावकर साहेबांनी विभागाध्यक्षापर्यंत मला आणून ठेवलं. खरंच त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला म्हणजे विभागाध्यक्ष होईपर्यंत, म्हणजे शाखाध्यक्ष ते विभागाध्यक्ष, याच्यामध्ये तुम्हाला चांगले अनुभव, वाईट अनुभव आले का, असे थोडक्यात सांगा.
चांगले तर खूपच आले, कारण एक कुटुंब मिळाल्यामुळे कुठलंही काम असून दे, मी कोणालाही फोन केलं की लगेच उभे राहायचे, त्याच्यामुळे माझ्या ओळखी वाढल्या. आणि खरंच महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा माझ्या मते तरी खूप वेगळा पक्ष आहे आणि तो महिलांचा मान सन्मान करणारा पक्ष असं मला खूप जाणवलं ह्या पूर्ण प्रवासामध्ये. माझ्या प्रत्येक स्त्रीचा मान सन्मान राजसाहेबांनी पण केलाय, नांदगावकर साहेबांनी तर प्रत्येक महिलेला बहिणीसारखं ट्रीट केलं. आज त्यांनी खूप जणांना मदत केली, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर केलीच केली, पण इतर पक्षातल्या पण लोकांना त्यांनी खूप मदत केली जी त्यांनी कधीही व्यक्त नाही केली. हा त्यांच्याकडनं गुण आम्ही घेतला की काम नुसतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपुरतंच मर्यादित राहू नका. आज मी सांगायला खरंच अभिमान वाटतो की शिवसेनेची पण कामं आम्ही करतो, पण आम्ही कधी त्यांना हे नाही तुम्ही शिवसेनेच्या, तुम्ही काँग्रेसच्या, तुम्ही कधीही आम्ही केलं नाही. आमच्याकडे जी कामं आली ती आम्ही प्रामाणिकपणे त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलाय आणि त्याची पोचपावती पण त्यांनी आम्हाला दिली. आमचे आभार मानले, नुसतं आभार मानून नाही तर चार लोकांना पण ते लोक सांगतात की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे की कधी कोणी जा तुमची कामं होणार. आज म्हणूनच आम्ही म्हणतो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
क्या बात.
हे खरंच आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला हे ब्रीद वाक्य हे सूचक आहे असं मला तरी वाटतं.
पुढचा प्रश्न असा आहे, राजसाहेब यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बापरे, राजसाहेब म्हणजे आमचे दैवत आहेत खरंच. म्हणजे सडेतोड, म्हणजे जे मनात तेच ओटात पाठवून त्यांचं कधीही राजकारण नसतं. जे काय बोलतील ते स्ट्रेट फॉरवर्ड. त्यांचं विजन म्हणजे महाराष्ट्र आज आम्ही आमची ब्ल्यू प्रिंट तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला आज कळेल की आमच्या ह्या ब्ल्यू प्रिंटमुळे म्हणजे बाकीचे पक्षाचे लोक ते प्रश्न म्हणजे प्रश्न सॉल्व्ह करतात आहे, पण हे सगळे प्रश्न आधी ब्ल्यू प्रिंट मार्फत आमच्या राजसाहेबांनी ते मांडलेले आहेत. आणि खरंच राजसाहेबांना मुख्यमंत्री बघण्याचं स्वप्न आमचं जे आहे ते लवकरच पूर्ण करू, हेच आई जगदंबेचरणी आमची प्रार्थना असेल.
पुढचा माझा शेवटचा प्रश्न आहे, कारण माझ्याकडे वेळेचं बंधन आहे, त्यामुळे नवीन येणाऱ्या महिला त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल? म्हणजे बाबा या क्षेत्रात जर यायचं असेल राजकारणात तर तुम्ही काय करायला पाहिजे?
मी मार्गदर्शन असं नाही करणार, पण त्यांना एवढंच सांगेन, जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं राजकारण वाईट नाहीये. आज माझ्यासारखी म्हणजे जी महिला घर, चूल आणि मूल इथपर्यंतच जी मर्यादित होती ती आज बाहेर येऊन चार लोकांचे प्रश्न सोडवते, त्यांचे आशीर्वाद घेते. तसंच त्यांना एक म्हणजे त्या जेव्हा आपण त्यांची कामं करतो तेव्हा ते जे समाधान असतं ते खरंच वाखाणण्यासारखं. आणि ते समाधान जेव्हा आपल्याला मिळतं की नाही तिचं काम झालंय, ती बाई जेव्हा thank you बोलते तेव्हा खरंच ते आशीर्वाद खूप मोठे असतात. आणि आपले चार लोकांशी ओळखी झाल्यामुळे आपली जी काय पर्सनल कामं असतील तीही त्यामार्फत सोडवण्याचा म्हणजे सुटतातच. तसंच आताची जी युवा पिढी आहे त्यांनी खरंच राजकारणात यावं. राजकारणात नुसतं येणं म्हणजे राजकारण नाही, तर आपल्या मार्फत विद्यार्थी सेनेचे प्रश्न असतील, आपल्या स्वतःच्या म्हणजे काय म्हणतात त्याला आजूबाजूचे जे काय प्रश्न असतील, लहानांपासून म्हणजे अगदी वयोवृद्धापर्यंत ते सगळे प्रश्न आपण कसे म्हणजे एक आम्ही मी स्वतः सांगते, मी संजय गांधी निराधार योजनेचे पण लोकांना मदत मिळवून दिलेली आहे, ज्येष्ठ नागरिकांचे कार्ड काढून दिलेले आहेत, आपण पॅन कार्ड काढून दिलेले आहेत, आधार कार्ड म्हणजे रेशन कार्डची जी काही कामं असतील ती आम्ही सगळ्यांनी केलेली आहे.
क्या बात.
आणि फक्त नुसतं करून थांबलो नाही तर त्याचा पाठपुरावा करून त्यांना पूर्ण न्याय द्यायचं काम आम्ही केलेलं आहे. हे जे त्यांचे जे आशीर्वाद आहेत ते खूप असतात.
तेच आपल्याला, अहो आज आपण किती कमवलं तरी ते इथेच राहतं, पण आशीर्वाद हे आपण आपल्या सोबत घेऊन जातो. म्हणूनच मी म्हणते की तरुण पिढीने ह्या क्षेत्रात यावं, आपलं जे जे काय बेस्ट असेल ते समाजाला द्यावं, पूर्ण समाजाला देऊन आपला महाराष्ट्र कसा विकसित व्हावा हे पाहावं.
अगदी बरोबर.
म्हणून मी सांगते तरुण पिढीने नक्कीच या राजकारणात यावं.
धन्यवाद नम्रता मॅडम, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं.
मलाही तुमच्याशी बोलून खूप चांगलं वाटलं आणि
पण तुम्ही एक rang majha vegla या कार्यक्रमात सहभाग घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. नवीन महिलांसोबत भेटू, नवीन चर्चा करू, नवीन महिला असेल, नवीन कुठल्या तरी क्षेत्रातली असेल तर हा कार्यक्रम मी इथेच संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद.